कुडकुडणाऱ्या थंडीमध्ये असं वाटतं ना की अगदी झटकीपट होणारं असावं आणि शिवाय चमचमीत सुद्धा असावं. अशीच बिर्याणी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. अगदी मोजून 10 मिनिटांमध्ये ही बिर्याणी तयार होते. विशेष म्हणजे जास्त मेहनत घ्यावी लागत नाही, जास्त तामझामसुद्धा करावी लागत नाही. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज तुमच्यासाठी ना मस्त अशी चमचमीत शिवाय मोकळी मोकळी आणि तितकी सुगंधित यखनी बिर्याणी घेऊन आलेली आहे. आणि खरं सांगते, ही यखनी बिर्याणी एकदा तुम्ही ट्राय कराल ना तर अक्षरशः या रेसिपीच्या प्रेमातच पडाल. इतकी झटपट आणि चमचमीत ही रेसिपी होते. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं एक कढई घेतलेली आहे. कढई तुम्ही कसलीही घेऊ शकता आणि यामध्ये ना थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. इथं मी 1 चमचा शहाजिरं, 1 चमचा मोठी वेलची, दालचिनी घेतलेली आहे, तमालपत्र घेतलेले, 2 लवंगा घेतलेत, 5-6 काळी मिरी, जावेत्रीचा तुकडा घेतलेला आहे, 2 हिरवी वेलची आणि 1 चक्री फूल घेतलेले. आणि काळजी करू नका, या सगळ्या मसाल्यांची लिंक आहे ना तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. अगदी डिटेलमध्ये सांगितलं आहे मी. आणि शहाजिरं का घातलेलं आहे, कारण शहाजिऱ्याचा फ्लेवर बिर्याणीमध्ये खूप जास्त आणि मस्त उतरतो म्हणून शहाजिरं घातलेले. जर शहाजिरं नसेल तर तुम्ही यामध्ये साधं जिरं 1 चमचा घालू शकता. आता आपल्याला याची यखनी बनवायची आहे, त्यासाठी इथं बघा जेवढा तांदूळ घेतलेला आहे त्याच्या दुप्पट आपल्याला इथं पाणी घालायचं आहे. तर इथं 1.5 ग्लास मी पाणी घालून घेतलेले. पाण्याचा अंदाज परफेक्ट असेल ना तर तुमची यखनीसुद्धा परफेक्ट होते. आता यामध्ये काही मसाले घालायचे. तर इथं मी बघा 2 आल्याचे काप घातलेले आहेत, ठेचलेला पण बिना सोललेला लसूण घातलेला आहे आणि इथं एक मीडियम साईजचा उभा कट केलेला कांदा, त्याचबरोबर कोथिंबिरीच्या काड्या आणि पुदिन्याच्या काड्या घालून घ्यायच्यात. पुदिन्याच्या काड्या घालून घेतल्यामुळे काय होतं ना, जी यखनी आहे आणि त्या यखनीमध्येच आपण भात शिजवणार आहोत, त्याच्यामुळं भाताला फ्लेवर छान येतो. आता छान मिक्स करून घ्यायचंय. याच्यामध्ये थोडंसं आहे ना मी मीठसुद्धा घातलं होतं. आता बघा याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि जोपर्यंत ही यखनी थोडीशी आटली जात नाही ना तोपर्यंत शिजवून घ्यायचे. त्याच्यामुळे सगळ्या मसाल्यांचा फ्लेवरसुद्धा छान असा उतरला जाईल. इथं मी काही कटिंग चॉपिंग करून घेतलेले, जसं की हिरवी मिरची, टोमॅटो, पुदिना आणि कोथिंबीर. त्याचबरोबर इथं खलबत्ता घेतलाय. खलबत्त्यामध्ये थोडंसं आलं आणि लसूण असा ओबडधोबडच वाटून घ्यायचा आहे. आणि खरं तर आहे ना असा ताजा ताजा आल्या लसणाचा जो फ्लेवर आहे ना तो बिर्याणीमध्ये खूपच भारी उतरतो. तर बघा ही यखनी चं जे पाणी आहे ना ते छान असं कलर चेंज झालेला आहे याचा, पण याला ना अजून थोडंसं शिजवून घ्यायचंय. तर 1.5 ग्लास मी पाणी घातलं होतं, तर त्यातलं ना आपल्याला अर्धा ग्लास पाणी तरी आहे ना आटवून घ्यायचंय. त्याच्यामुळे सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर यखनीमध्ये खूप छान उतरला जातो. आता ही यखनीची जी कढई आहे ना पाण्याची एका साईडला ठेवते आणि इथे एक मी पॅन ठेवून घेते. यामध्ये ना भरपूर असं तेल घालून घ्यायचंय. भरपूर म्हणजे 3 ते 4 चमचे तेल घालून घ्यायचंय. नाही तर काही जण म्हणतील भरपूर म्हणजे किती घालायचं, तर 3 ते 4 चमचे तेल घातलेले. आणि मग मी बघा अगदी फ्लॅट बॉटम असलेला पॅन घेतलेला आहे. असा पॅनमध्ये बघा जो कांदा आपण बरिस्ता तयार करतोय तो कांदा छान असा एकसारखा भाजला जातो. आणि जरी तुमच्याकडे जरी छोटी कढई किंवा पॅन असेल ना त्याच्यामध्ये सुद्धा भाजून घेऊ शकता, पण थोडासा फ्लॅट बॉटम असल्यामुळे काय होतं ना एकसारखा आणि शिवाय कुठंही करपला जात नाही, म्हणून मी इथं फ्लॅट बॉटम असलेला पॅन घेतलेला आहे. आणि बघा हळूहळू आहे ना रंग छान असा चेंज होतोय. आता एकसारख्या रंगावर भाजण्यासाठी यामध्ये थोडंसं मीठ सुद्धा घातलं होतं. मिठामुळं काय होतं ना कांद्यातलं पाणी कमी होतं आणि कांदा पटकन असा मस्त भाजला जातो आणि शिवाय तो चुरचुरीत सुद्धा होतो. तर हा कांदा एकसारखा असा भाजून झालेला आहे. इथं एक प्लेटमध्ये ना मी टिश्यू पेपर घेतलेला आहे. टिश्यू पेपरमध्ये काढल्यामुळे काय होतं ना कांद्यातला जो काही एक्स्ट्रा तेल असेल ते टिश्यू पेपरमध्ये छान असं मुरलं जातं आणि कांदा आहे ना मस्त असा चुरचुरीत होतो. तर इथं हे सगळा कांदा मी काढून घेते आणि त्याच तेलामध्ये 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद घालून घ्यायची आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. तर मी एका साईडला आहे ना अंडी उकडून घेतली होती बरं का. मी ते काय मला दाखवायला जमलं नाही, कारण मग काय होईल ना अगदी जास्त मोठा होईल तो व्हिडिओ आणि मग काही जण मला कमेंट्स करतील की खूपच जास्त मोठा झाला म्हणून अंडी उकडून घेताना मी काय दाखवलं नाही. आता अंडी कशी उकडायची ही प्रत्येकाला माहितीच आहे. आणि एका साईडला ना मी बघा दावत बासमती राईस आहे ना तो सुद्धा धुवून पाण्यामध्ये घालून ठेवलाय. तर किमान अर्धा तास तरी तो छान असा सोक झाला पाहिजे. तर इथं अंडीसुद्धा छान अशी फ्राय करून झालेली आहेत. आता ज्या तेलामध्ये आपण अंडी फ्राय केली होती ना तेवढंच तेल घ्यायचं. यामध्ये तेल वगैरे अजिबात जास्त वाढवत वगैरे बसायची गरज नाहीये. यामध्ये 1 चमचा आपलं जे साधं जिरे आहे ना ते घालून घेतलेले, आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आणि आल्या लसणाचा आहे ना कच्चापणा फक्त आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता कच्चापणा काढला की यामध्ये ना जो टोमॅटो आहे ना तो टोमॅटो मी घालून घेणार आहे. तर मी इथं कट केलेले टोमॅटो घातलेले आहेत, पण तुमच्याकडे जर आहे ना टोमॅटो प्युरी असेल ना त्याने सुद्धा आहे ना यखनी बिर्याणीला टेस्ट खूप भारी येते बरं का, घालून बघा तुम्ही. तर टोमॅटो आहे ना हलकासा मौसूद झाला की यामध्ये ना लगेच दही घालायचे आणि आपण यामध्ये मीठसुद्धा घातलं होतं. तर मीठ आणि दही एकत्र आल्यामुळे ना फाटू शकतं, तर त्यासाठी ना हे एक छान एकाच डायरेक्शनमध्ये ना हलवून घ्यायचे. यामध्ये थोडासा चुरचुरीत असा कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा दह्यामध्ये भाजल्यामुळे ना बिर्याणीला फ्लेवर आणि सुगंध भारी येतो. ही टीप तुम्हाला माहिती होती का? तर छान असं बघा मिक्स झालेलं आहे आणि यामध्ये ना जे आपण यखनीचं पाणी केलं होतं ते पाणी आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता पाणी लगेच का घालायचं, तर तांदूळच का नाही लगेच घालायचा? तर बघा यामध्ये आपण सुरुवातीला जिरं घातलं होतं, आलं लसूण घातलं होतं, त्याचबरोबर टोमॅटो घातला होता आणि हे यखनीचं पाणी एकत्र आल्यामुळे ना त्यांचा फ्लेवर अजून थोडासा जास्त वाढला जातो, म्हणून यखनीचं पाणी जे आहे ना ते सुरुवातीला घालून घ्यायचं. आता यखनीचं पाणी जे होतं ना ते चांगलं गरमच होतं आणि सोक केलेला जो धुवून ठेवलेला तांदूळ होता त्यातलं पाणी सगळं काढून घेतलं आणि तर बघा आपल्याला ना याच पाण्यामध्ये हा तांदूळ चांगला मोकळा मोकळा होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे एक उकळी आली ना की हा तांदूळ आहे ना छान असा शिजला जातो. यामध्ये दुसरं वरतून कुठलंही पाणी घालायची अजिबात गरज लागत नाही. त्यासाठी आहे ना पाणी सुरुवातीलाच मोजून मापून ठेवायचं. आता जी अंडी फ्राय केलेली होती ना उकळी आल्यानंतर बघू शकताय पाणी निम्म यातलं आटलेलं आहे. मग त्यावेळेस आहे ना यामध्ये ही अंडी ठेवून घ्यायची. तळलेला कांदा वरतून आणि जर तुमच्याकडे आहे ना केवडा एसेन्स असेल ना किंवा कुठलाही फूड कलर तो सुद्धा तुम्ही या वेळेला आहे ना ॲड करू शकता. पण मी आहे ना अगदी प्लेन ही यखनी बिर्याणी बनवणार होती. आता इथं बारीक कट केलेला पुदिना, बारीक कट केलेली कोथिंबीर, थोडीशी हिरव्या मिरचीची स्लाइस दिसायला अगदी आकर्षक दिसतं म्हणून घालतीये. आणि खरं तर आहे ना ही बिर्याणी बनवली आहे 3 ते 4 जणांसाठी, पण इतकी सुपर टेस्टी झाली ना, मुलं तर मला अक्षरशः म्हणायला लागली की इथून पुढं दम बिर्याणी अजिबात बनवायची नाही घरामध्ये, हीच बिर्याणी बनवायची. इतकी मुलांना सुद्धा आवडली. आणि आहे ना तुम्ही ज्या वेळेस कराल ना अक्षरशः अगदी घरभर याचा वास पसरला जातो, इतकी टेस्टी होते. आता थोडंसं वरतून आहे ना बघा गरम मसाला आणि जर तुमच्याकडे कुठलं कापड असेल किंवा ॲल्युमिनियमची फॉईल असेल जी घट्ट बसेल असंच झाकण यामध्ये ठेवायचं आहे. आणि बरोबर आहे ना 10 मिनिटाचा दम याला देऊन आहे ना झाकण काढल्यानंतर तुम्हाला कळेल की वास कसा येतो ते या यखनी बिर्याणीचा. आणि कलरसुद्धा बघू शकताय, मस्त असा यमी कलर आलेला आहे, कुठलाही फूड कलर न वापरता. आता या यखनी बिर्याणीला एक स्मोक द्यायचा आहे, त्याच्यामुळे त्याचा फ्लेवर अजून थोडासा जास्त वाढला जाईल. तर एका साईडला आहे ना मी गॅसवरती कोळसा गरम केला आणि कांद्याच्या स्लाइसमध्ये कोळसा ठेवून वरतून तेल किंवा तुपाची धुरी द्यायची आणि लगेच झाकण ठेवायचं आहे. म्हणजे काय होतं, स्मोकी यखनी बिर्याणी आपली अगदी बाहेर मिळते ना, सेम त्याच पद्धतीची घरामध्ये करून तयार होते. तुम्ही सुद्धा आहे ना या पद्धतीने यखनी दम बिर्याणी नक्की ट्राय करून बघा. अगदी सोपी आहे, कुठलीही जास्त तामझाम करायची गरज नाहीये. किंवा ना तुम्ही याच पद्धतीने बघा चिकन बिर्याणी असू द्या, नाहीतर मग दम बिर्याणी, मटन बिर्याणी असू द्या, कुठलीही बिर्याणी अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने करू शकता. नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ ना आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय कमेंटद्वारे मला कळवायला <laughs> अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट तयार होणाऱ्या रेसिपीसोबत. तर तुम्हाला सगळ्यात जास्त बिर्याणी कुठली आवडती मला कमेंटद्वारे कळवा बरं का.